माईक कसा करतोय बघा, आवाज देतोय मागणं.
आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा, पट्टीवरती लक्ष द्या आणि आपल्या पायावरती सुद्धा लक्ष द्यायचे. करे
पहिला सिमी कोण होतोय?
गाड्या सुटल्या.
पहिल्या सुटल्या.
श्रीनाथ केसरी निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये एक गाडी बाद झाली. बाकी गाड्यांमध्ये सुंदर आणि हटी आणि तडीची लढत चालू आहे.
आणि आज सुंदर अशी गाडी पळते हिरा आणि लाराची आणि लारा आणि हिऱ्याचं निर्विवाद वर्चस्व.
वळवा सेमी फायनल दोनशे बैल गाडी मालक गाड्या लावून घ्या. सेमी फायनल दोन वाले
दोन निकाल द्यायचे पंच.
गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या.
परत एकदा बघा.